अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले तालुक्यातील गजबजलेल्या प्रशासकीय कार्यालय व पोलीस ठाणे परिसरामध्ये पोटची खळगी भरण्यासाठी कर्नाटकामधून आलेल्या एका लहान बालकलाकाराने दोरीवर चालत धाडसी करामती करत उपस्थितांचे मनोरंजन केले. पोटाची खळगी भरण्यासाठी हातामध्ये काठी घेऊन तोल सांभाळत 10 ते 15 फुटावर असलेल्या दोरीवर सादर केलेले हे कौशल्य सर्वांच्याच कौतुकास पात्र ठरले. दोरीवर चालण्याच्या या पारंपरिक कलेचे जतन करून हे कुटुंब विविध भागामध्ये मनोरंजनाची विविध कलागुण सादर करत असते. त्यातून मिळणाऱ्या काही रकमेतूनच त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालत असतो. आज हातकणंगले येथील पोलीस ठाण्यासमोरील चौकामध्ये संगीताच्या तालावर दोरीवरून विविध कला सादर केल्या. यावेळी तेथे उपस्थित दस्तलेखनिक व सामाजिक कार्यकर्त्यांनी वर्गणी काढत त्या कुटुंबाला आर्थिक मदत देऊ केली. मदत मिळताच त्या कलाकारांच्या चेहऱ्यावर समाधान पाहायला मिळाले. कुटुंबाची खळगी भरण्यासाठी लहान वयातही निडरपणे सादर केलेल्या या कलाविष्कारामुळे उपस्थितांनी जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये त्या बालकलाकारांचे अभिनंदनही केले. तर दस्तलेखनिक व सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यांच्या कलेचे कौतुक करत केलेली आर्थिक मदत समाधानाची ठरेल. यावेळी दस्तलेखनिक अनिल बनकर, शंकर यादव, दिलीप धनवडे, माजी उपसरपंच जहांगीर हजरत, दलित महासंघाचे मार्तंड वाघमारे, रोहन साजने, राजू नाईकवडे, सुनील गुरव, किसन भोरे, वासिम अत्तार, योगेश कोळी यांनी वर्गणी काढत मदत केली.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia 24, सदैव तत्पर.